नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मनोज jarangepatil यांच्या आंदोलनापूर्वीच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असे सूत्रांनी सांगितले आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्य सरकारची गुप्त बैठक सुद्धा झाल्याची माहिती आहे. दुसरीकडे राज्यभरात कुणबी नोंदी शोधण्याला देखील वेग देण्यात आला आहे. दरम्यान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत बुधवारी महसूल विभागाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महसूल कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
त्यानंतर बघा, राज्य शासनाच्या
सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेले अधिकारी व कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय देण्यात अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. अर्थात कोणती योजना स्वीकारायची याचा निर्णय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घ्यायचा आहे. मात्र जुनी निवृत्ती योजना लागू करण्याच्या मागणीची पूर्तता करण्याच्या दिशेने सरकारने टाकलेले हे सकारात्मक पाऊल असल्याचे सांगत राज्य कर्मचारी अधिकारी संघटनांनी निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यानंतर बघा, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. दुधाला अनुदान देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. दुधासाठी सरकार 5 रुपयाचे अनुदान देणार आहे. त्यामुळे 5 रुपयाच्या सबसिडीसह दूध उत्पादक शेतकऱ्यांना 32 रुपयाचा दर मिळणार आहे. हा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा म्हणावे लागेल. 34 रुपया दर ठरल्यास दूध संघांना शेतकऱ्यांना 29 रुपये प्रति लिटर दर द्यावा लागणार आहे. त्यानंतरची बातमी बघा, ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यासाठी खुशखबर आहे. केंद्र सरकारने नवीन वर्षात मोठी भेट दिली आहे. आता एकाच वेळी 5 लाख रुपयाची UPI payment करता येणार आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सहकार्याने या समस्येवर उपाय शोधला आहे. आता तुम्ही हॉस्पिटल आणि शैक्षणिक संस्थांसाठी 5 लाख रुपयाचे ऑनलाईन पेमेंट करू शकाल. त्यानंतरची बातमी बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अर्थ मंत्रालयाने सामान्य भविष्य निर्वाह निधी आणि इतर भविष्य निर्वाह निधीसाठी व्याजदर जाहीर केले आहेत. 1 जानेवारी 2024 ते 31 मार्च 2024 पर्यंत GPF आणि इतर फंड्सवर 7.1% व्याजदर दिला जाईल. त्यानंतर बघा, प्रलंबित मागण्यासाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांचे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. बुधवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. अशातच बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांची भेट घेतली. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतची चर्चा निष्फळ ठरली असून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय अंगणवाडी सेविकांनी घेतला आहे. त्यानंतर बघा, राज्यातील रुग्णसंख्या 110वर पोहोचली असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या व्हेरियंटचा राज्यात झपाट्याने फैलाव होत असल्याचे चित्र आहे. तसेच राज्यात गुरुवार 4 जानेवारी रोजी कोरोनामुळे 2 जणांचा मृत्यू झाला. आज 171 नव्या कोरोनाबाधितांची नोंद करण्यात आली, तर 117 रुग्ण कोरोनामुक्त झाले.